हाय फ्रेंड्स, कशात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि एक्सरसाइज सुद्धा करत असाल. तर फ्रेंड्स, मी रुची तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर फ्रेंड्स, एक्सरसाइज करताय ना, दररोज एक्सरसाइज करा आणि वेगवेगळ्या एक्सरसाइज करा, जेणेकरून तुम्हाला दररोज एक्सरसाइज करण्यामध्ये कंटाळा येणार नाही, आळस येणार नाही. तर फ्रेंड्स, आज आपण ना आपल्या हातांवरचा फॅट आहे त्यासाठी आणि आपल्या चेस्टवरचा फॅट त्यासाठी काही आज आपण एकदम साध्या आणि सोप्या एक्सरसाइज पाहणार आहोत, ज्या तुम्ही घरच्या घरी आरामशीर करू शकता. तर फ्रेंड्स, चला मग आपण काय आहे त्या एक्सरसाइज पाहूया. तुम्हाला काय करायचं आहे, प्रत्येक एक्सरसाइजचा तुम्हाला 2-2 किंवा 3-3 सेट मारा. एक सेटमध्ये तुम्हाला 20 काउंट करायचं आहे. जर तुम्ही सुरुवातच केली आहे, नवीनच एक्सरसाइजला सुरुवात केली आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, एक सेटचा तुम्हाला 10 काउंट करायचं आहे, दुसरा सेटचा 10 काउंट असं करा आणि दररोज एक्सरसाइज करा. फ्रेंड्स, बघा तुम्हाला या सगळ्या एक्सरसाइज करून ना नक्की तुमच्या हातांवरची सुद्धा चरबी तुम्हाला कमी होताना दिसेल, तुमच्या चेस्टवरचा सुद्धा जो काही फॅट आहे तो लवकरात लवकर कमी होईल. तर फ्रेंड्स, चला मग आपण एक्सरसाइजला सुरुवात करूया.
तर फ्रेंड्स, सुरुवातीला आपल्याला आपले दोन्ही हात आहेत ना ते पाठीमागे, डोक्याच्या पाठीमागे आपल्याला फक्त टच करून ठेवायचे आहेत आणि आपल्याला समोर दोन्ही हात आपल्याला एल्बो, आपल्या दोन्ही हातांचा एल्बो एकमेकांना टच झाला पाहिजे, असं आपण कंटिन्यू करणार आहोत. फ्रेंड्स, याचे तुम्ही 3 सेट मारा, 20 20 असे काउंट करून, आणि एक सेट मारलात की थोडा वेळ रिलॅक्स करा. आणि त्यानंतर फ्रेंड्स, आपण नेक्स्ट आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही हात सरळ आपल्याला स्ट्रेच, आपल्याला पाठीमागे स्ट्रेच करायचे आहेत. आपल्या पायाची थोडीशी मुवमेंट करायची आहे. ज्यावेळेला आपला हात पाठीमागे जाणार त्यावेळेला आपल्याला पाय पुढे घेऊन यायचा आहे. असं आपण कंटिन्यू करणार आहोत. ह्याचे पण फ्रेंड्स 3 सेट मारा. तुम्ही काय करा, ज्यावेळेला तुम्ही एक्सरसाइज करताय ना नेहमी, त्याच्यामध्ये ह्या तुम्ही तुमच्या चेस्टसाठी, हँडसाठी ह्या सगळ्या एक्सरसाइज ॲड करा. त्यानंतर फ्रेंड्स, आपण नेक्स्ट एक्सरसाइज करणार आहोत. आपल्याला दोन्ही हात समोर ठेवायचे आहेत असे वरती एल्बोमधून, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, आणि फक्त आपल्याला खाली करायचे आहेत, वरती आणायचे आहेत, असं आपण कंटिन्यू करणार आहोत. सुरुवातीला तुम्हाला थोडंसं पेन होईल, पण तुम्ही काउंटिंग थोडं स्लो ठेवा, प्रॅक्टिस करा आणि नंतर काउंटिंग वाढवा. त्यानंतर फ्रेंड्स, नेक्स्ट एक्सरसाइज करायची आहे आपल्याला. दोन्ही हाताच्या आपल्याला मुठी बनवायच्या आहेत आणि आपल्याला हात रोटेट करायचे आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता मी कशा प्रकारे हँडची पोझिशन आहे माझी, त्याचप्रमाणे ठेवायचं आहे, रोटेट करायचं आहे 10 टाइम्स क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज 10 टाईम, असं आपल्याला याचा एक सेट मारायचा आहे. असं फ्रेंड्स 3 सेट मारा, कंटिन्यू मारू नका, थोडा वेळ रिलॅक्स करा बॉडीला आणि मगच मारा.
त्यानंतर आपण नेक्स्ट एक्सरसाइज करणार आहोत. आपल्याला दोन्ही हात समोर ठेवायचे आहेत, फक्त आपल्याला वरती आणि खाली असे ठेवायचे आहेत आणि पाठीमागे स्ट्रेच करायचे आहेत आणि आपल्याला हँड चेंज करत राहायचं आहे. ज्यावेळेला आपला उजवा हात वरती असेल त्यावेळेला डावा हात खाली, त्यानंतर परत आपल्याला रिटर्न आल्यावरती डावा हात वरती, उजवा हात खाली असं आपण कंटिन्यू स्ट्रेच करणार आहोत. यामुळे ना फ्रेंड्स तुमच्या हँडवरचा सुद्धा आणि तुमच्या चेस्टवरचा सुद्धा फॅट कमी होईल. त्यानंतर नेक्स्ट आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही हात आपल्याला समोर आणायचे आहेत आणि आपले हात आपल्याला एकमेकांना पकडायचे आहेत आणि वरती घेऊन जायचे, स्ट्रेच करायचे आहेत, पुन्हा खाली चेस्टच्या समोर आणायचे आहेत. असं आपण कंटिन्यू करणार आहोत. फ्रेंड्स, ही एक्सरसाइज नक्की करा, खूप छान आहे. तुमची बॉडी, तुमचे हात, चेस्ट चांगल्या प्रकारे स्ट्रेच होतात. तुमच्या पोटावरती पण तुम्हाला जाणवेल की तुमच्या पोटाचा पण भाग खेचला जातो. त्यानंतर फ्रेंड्स आपल्याला मॅटवरती बसायचं आहे. दोन्ही हात पाठीमागे आपल्या एल्बोला पकडायचे आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आणि आपल्याला फक्त बॉडी आपली उजव्या साईडला थोडीशी बेंड करायची आहे, स्ट्रेच करायची आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला डाव्या साईडला, ज्या वेळेला आपण बॉडी स्ट्रेच करणार ना त्यावेळेला फक्त आपल्या हाताला चांगल्या प्रकारे ताण द्यायचा आहे. असं आपण कंटिन्यू करणार आहोत. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता मी कशा प्रकारे करत आहे. असं फ्रेंड्स 3 सेट मारा 20-20 काउंट करून. सुरुवातीला जमत नसेल तर थोडेच कमी मारा, नाहीतर तुमचे हात वगैरे खूप जास्त प्रमाणात दुखू शकतात. तुम्ही नेहमी एक्सरसाइज करताय ना, त्यामध्ये तुम्ही ह्या सगळ्या एक्सरसाइज 1-2 ॲड करा, एक एकच सेट मारा बस, तरीही तुम्हाला तुमच्या बॉडीमध्ये लवकर रिझल्ट दिसेल. त्यानंतर आपण नेक्स्ट आपल्याला वज्रासनमध्ये बसायचं आहे. दोन्ही हात समोर आणि खाली ठेवायचे आहेत. ज्या ठिकाणी आपण आपले हात ठेवणार ना त्याच ठिकाणी आपल्याला पुन्हा पाठी जायचं आहे, पुन्हा आपल्याला पुढे यायचं आहे, वरती बघायचं आहे, म्हणजे भुजंगासन पोज करायचे आहे. आपले हात त्याच ठिकाणी ठेवायचे आहे, त्याच पोझिशनमध्ये. असं आपण कंटिन्यू करणार आहोत. ह्याचेसुद्धा फ्रेंड्स तुम्ही 3 सेट मारा. यामुळे तुमचा चेस्टवरचा सुद्धा फॅट कमी होतो. तुम्हाला जर थायरॉईडचा प्रॉब्लेम असेल तो सुद्धा कमी होतो. असं आपण कंटिन्यू करणार आहोत. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद.